सुभाष फोटोज समूहाचा सुवर्ण महोत्सव साजरा. सुभाष फोटो समूहाने बेळगावसह आसपासच्या परिसराला मागील पन्नास वर्षे उत्तम सेवा दिली आहे. यापुढील काळात अशी सेवा देऊन दर्जेदार सेवेची शतकपूर्ती करावी, अशी शुभेच्छा ज्येष्ठ कामगार नेते कृष्णा मेनसे यांनी दिली. येथील कॉलेज रोडवरील हॉटेल आदर्श येथील सभागृहात ओऊळकर बंधूंनी सुरू केलेल्या सुभाष फोटोज या उद्योग समूहाचे आज एकावन्न वर्षात पदार्पण केल्याबद्दल समारंभ आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी व्यासपीठावर ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते शिवाजी कागणीकर, समाजसेविका नागरत्नम्मा, संचालक सुभाष ओऊळकर, शशिकांत ओऊळकर, राजू ओऊळकर, दिनेश ओऊळकर उपस्थित होते. प्रारंभी सुभाष फोटोज या संस्थेने केलेल्या कार्याबद्दल एक चित्रफीत दाखवण्यात आली. या प्रसंगी संचालक सुभाष ओऊळकर यांनी सुभाष फोटोज या संस्थेच्या जडणघडण आणि उत्तरोत्तर प्रगतीबद्दल माहिती दिली. ओऊळकर बंधूंतर्फे मेणसे फाउंडेशन, शिवाजी कागणकर, नागरत्नम्मा यांनी करत असलेल्या समाजसेवेबद्दल राजू ओऊळकर, दीपक ओऊळकर, रोहिणी ओऊळकर, स्वाती ओऊळकर, गौरी चौगुले यांच्या हस्ते धनादेश देऊन गौरव करण्यात आला. या प्रसंगी सुभाष फोटो समूहाला एकावन्न वर्षात पदार्पण केल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवर आणि फोटोग्राफर उपस्थित होते.